D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
ग्रामीण भागातील नागरिकांना शासकीय योजनांच्या अनुषंगाने तसेच बँकिंग सुविधांचा लाभ मिळावा म्हणून सरकारने खेडोपाडी इंडियन पोस्ट पेमेंट बँक या मिनी शाखा सुरू केल्या आहेत. परंतु या सुविधा वेळेवर आणि योग्य पद्धतीने मिळत नाहीत, अशी तक्रार नागरिक करत आहेत. कळवण तालुक्यातील पुनद खोऱ्यातील काठरे गावातील मिनी पोस्ट बँकेत एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. दिनांक 10 मार्च रोजी बंधारपाडा भोवती, उंबरगवाड आणि आसपासच्या गावातील महिला व पुरुष खातेदार सकाळी 9 वाजल्यापासून मिनी बँकेसमोर आपापल्या बँकिंग कामासाठी उभे होते. मात्र दुपारचे 1 वाजले तरी बँकेचे कर्मचारी अविनाश झिरवाळ हे कार्यालयात उपस्थित नव्हते. परिणामी नागरिकांना उन्हातान्हात ताट करत उभे राहावे लागले. या प्रकारामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी संपर्क साधून आपल्या अडचणी मांडल्या. एका खातेदाराने सांगितले, दररोज आम्हाला अशाच प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. वेळेवर सेवा मिळत नाही, कर्मचारी उशिरा येतात आणि याबद्दल विचारणा केली असता उद्धट उत्तरे दिली जातात. याबाबत संबंधित कर्मचारी अविनाश झिरवाड यांना फोन करून विचारणा केली असता त्यांनी अत्यंत उद्धट स्वरूपात उत्तर देत, आम्हाला सकाळी कॅश घ्यायला जावे लागते, तुम्हाला वेळ कळत नाही का? तुम्हाला काय करायचं ते करा, असे उत्तर दिले. या प्रकाराबाबत मालेगाव मुख्य शाखेचे वरिष्ठ अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी त्वरित चौकशीचे आदेश दिले असून दोषी कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असे सांगितले. तसेच ग्रामीण भागात मिनी बँक वेळेत सुरू राहावी यासाठी पुढील उपाययोजना केल्या जातील. मिनी बँकेच्या सेवांची व्यापकता लक्षात घेऊन पोस्ट कर्मचाऱ्यांना साप्ताहिक फेऱ्या करून प्रत्येक गावात प्रत्यक्ष जाऊन सेवा देण्याचे आदेश दिले जातील. मिनी बँकेचे वेळापत्रक सकाळी 9 ते दुपारी 2 ऐवजी दुपारी 12 ते संध्याकाळी 5 पर्यंत करण्यात येईल, जेणेकरून खातेदारांना सोयीस्कर वेळेत सेवा मिळेल. शासनाच्या विविध योजनांचे पैसे खात्यात सुरक्षित असतात, त्यामुळे खातेदारांनी गर्दी करू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन पोस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांनी केले आहे. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण असून मनमानी करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जात आहे. यापुढे अशा हलगर्जीपणामुळे गावकऱ्यांना त्रास होणार नाही याची जबाबदारी पोस्ट विभागाने घ्यावी असेही ग्रामस्थांचे मत आहे. आता पोस्ट विभाग या प्रकारात दोषी कर्मचाऱ्यांवर कोणती कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. D News Marathi विशेष प्रतिनिधी, कळवण.
दादा, आपण कुठून आले?
बंधारपाड्याहून.
इथं काय काम होतं तुमचं पोस्टात?
पोस्टमध्ये कागद म्हणजे जमा करायचा आहे.
तर किती टाइम झाला तरी अजून इथं आला नाही तो?
तर आता टाईम 12:30 झाले तरी आला नाही अजून.
तुम्ही कॉल केला होता का त्यांना?
नाही नाही.
हे रोज असं होतं आहे का आजच असं झालं?
अजून यायला तर आजच असं झालं हो, पण
आजच झाला. टाईम नाही लागतो 11 वाजता.
टायमावर राहत नाही का इथं?
टायमावर राहत नाही पण.
फक्त टाय.
कुठून आले?
भंडारपाडा.
बंधार पडवून आले का? काय काम आहे आपलं?
पैसा काढवा.
पैसे काढायला आले का?
हा.
किती वाजायला आले होते तुम्ही?
10 वाजेपासून.
10 वाजेपासून.
हा.
इथं उघडा आहे का नाही, बंद आहे?
बंद.
आता किती वाजत आले?
एक.
1 वाजत आलं का?
हा.
तरी अजून उघडलं गेलं नाही. आई, तू इथं केव्हापासून आलेलं आहे?
9 वाजेपासनं.
काय काम आहे तुमचं?
पैसे काढायचे.
कोणतं बँक आहे?
पोस्ट.
कुठून आले तुम्ही?
शारे बैतान.
इथं टायमावर उघडले जाते का नाही?
नाही.
उघडले जाते का नाही?
नाही.
नाही जात का उघडले?